जागतिक आरोग्य दिनानिमित्त राज्य कामगार विमा सोसायटी रुग्णालय कांदिवली पूर्व येथे महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेचं उद्घाटन समारंभ आमदार अतुल भातखळकर यांच्या हस्ते पार पडलं. या योजनेचा लाभ कांदिवली पूर्व येथील नागरिकांना होणार आहे. कांदिवलीमध्ये या योजनेचा शुभारंभ झालेला आहे. अतुल भातखळकर हे देखील या समारंभाला उपस्थित होते. या योजनेचं समारंभ आणि उद्घाटन आमदार अतुल भातखळकर यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. कांदिवली पूर्व येथे महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेचं उद्घाटन आमदार अतुल भातखळकर यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. Mumbai मध्ये कांदिवलीमध्ये या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि कांदिवलीमध्ये योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. आमदार अतुल भातखळकर यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ झालाय.
महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि प्रधानमंत्री आयुष्य भारत आयुष्यमान भारत योजना या दोन्ही योजना लागू झालेल्या आहेत आणि या दोन्ही योजनांच्या अंतर्गत अनेक प्रकारच्या रोगांवर इलाज, शस्त्रक्रिया या निशुल्क केल्या जातात आणि त्या आजपासून या ठिकाणी चालू होतील आणि त्यामुळे या विभागात राहणाऱ्या नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणावर लाभ मिळेल.
गेली कित्येक वर्ष ही योजना चालू आहे. युके मधल्या एन एच एसच्या धर्तीवर ही सुरू झाली होती. आता युकेची एन एच एस योजना आता बंद पडण्याच्या मार्गावर आहे, पण ही योजना आपल्याकडे यशस्वीरित्या वर्षानुवर्ष आजही चालू आहे. हे इथल्या योजनेचं, योजना सांभाळणाऱ्या प्रशासकांचं आणि इतर डॉक्टर मंडळी आणि इतर सहाय्यक त्यांचं हे यश आहे असं म्हणायला हरकत नाहीये.